नमस्कार मंडळी, तर आज आपण उडदाच्या डाळीची काळ्या मसाल्यातली आमटी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवरती कुकर ठेवलं, त्यात अर्धा लिटर पाणी टाकलं. पाणी थोडंसं कोमट झालं की त्यात आपण धुवून घेतलेली डाळ टाकायची. कुकरमध्ये डाळ टाकल्यानंतर डाळ चमच्याने हलवून घ्यायची आणि झाकण लावून कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे आमटीचा मसाला काढून मी भाजून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचा. आपल्याला हा आमटीचा मसाला एकदम बारीक काढायचा आहे अशा प्रकारे. आणि हा चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपली डाळ पण मस्त शिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि थोडी ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची आहे अशा प्रकारे. असं केल्यामुळे आपली आमटी एकदम मिळून येईल. त्यानंतर मी गॅसवरती एक पातेलं ठेवलं, त्यात दोन ते तीन पळ्या तेल टाकलं. तेल चांगलं गरम झालं की त्यात जिरे मोहरी टाकली. त्यानंतर लगेच गरम मसाला, धने पावडर टाकलं. हे चांगलं तळलं की आपण वाटून घेतलेला मसाला टाकला. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतला. त्यानंतर आपण वाटून घेतलेली डाळ टाकली आणि वरतून आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पतली पाहिजे. आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आमटी दहा मिनिटं चांगली शिजू द्यायची. तर तुम्ही बघू शकता इथे आपली आमटी तयार आहे. तुम्ही ही आमटी भाकरीसोबत, भातासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.